आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. शेतकरी आत्महत्येला जबाबदार कोण? शेतकरी नेते तुम्हीच सांगा. आता आम्ही शेतकऱ्यांनी कोणाचे हातपाय तोडायचे? विनायकराव पाटील. तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत कर्जमाफी होईपर्यंत होणाऱ्या शेतकरी आत्महत्येला जबाबदार कोण? शेतकरी नेते तुम्हीच सांगा. आता आम्ही शेतकऱ्यांनी कोणाचे हातपाय तोडायचे? विनायकराव पाटील. मागील सहा महिन्यापासून शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडू, राजू शेट्टी व इतर शेतकरी नेत्यांचा उपोषणाचा, रास्ता रोको आंदोलनाचा, ट्रॅक्टर मोर्चाचा, मी मीडियावरील मुलाखतीचा व फसव्या घोषणांचा इव्हेंट पूर्ण झाला. या आंदोलनाच्या इव्हेंटमध्ये शेतकऱ्यांची एकही मागणी पूर्ण झाली नाही, पण शेतकरी नेत्यांनी या इव्हेंटच्या माध्यमातून भरपूर प्रसिद्धी व इतर काही इतर काही मिळवले. सध्या शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला असून शेतकऱ्यांच्या जीवावर राजकारण करून स्वतःची दुकानदारी, पक्ष चालवणाऱ्या शेतकरी नेत्याला मला विचारायचे आहे की सर्वांनी मिळून शेतकऱ्याची फसवणूक का केली? इथे मागणी मान्य न होता रात्रीच्या अंधारात आंदोलने मागे का घेतली? तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत होणाऱ्या शेतकरी आत्महत्येला जबाबदार कोण आणि कर्जमाफी झाली नाही तर आमदारांचे व मंत्र्यांचे हातपाय तोडा म्हणणाऱ्या बच्चू कडू व इतर नेत्यांना मला विचारायचं आहे की आम्ही आता कुणाचे हातपाय तोडायचे? याचे उत्तर तुम्हाला द्यावेच लागेल, अन्यथा बच्चू कडूच्या घरात घराच्या पुढे आंदोलन करणार असे मत विनायकराव पाटील यांनी व्यक्त केले. कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्यांच्या मागणीवर कायम तोडगा काढण्यासाठी कोणीही उपाय सुचवत नाही. मागील सहा महिन्यापासून सततच्या अतिवृष्टीमुळे यावर्षी शेतकऱ्यांची सर्व पिके पाण्यात गेली. खरीप व रब्बी या दोन्ही हंगाम हंगाम हातून गेले, त्यामुळे शेतकरी प्रचंड आर्थिक संकटात सापडला आहे. शेतकऱ्याला जगणं कठीण झालं असून शेत स सरकारच्या तुटपुंज्या मदतीवर संसार करणे अवघड झालं आहे. कोणत्या शेतीमालाला भाव नाही आणि मराठवाड्यात दररोज तीन शेतकरी आत्महत्या करीत आहेत. शेतकऱ्यांच्या अशा भयावह परिस्थितीत स्वार्थी शेतकरी नेतेच आंदोलन करून शेतकऱ्यांची फसवणूक फसवणूक केली. आता शेतकऱ्यांचा वाली कोण हे तुम्ही सांगा. शेतकऱ्यांच्या वेदनांचा आक्रोश कोण ऐकणार? शेतकरी नेत्यांनी शेतकऱ्याला धोका दिल्याने निसर्ग समाज तुम्हाला कधीही माफ करणार नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी उत्पादन खर्चावर आधारित शेतमालाला भाव हा एकच आणि एकमेव उपाय आहे. पण या मागणीवर कोणीच आंदोलन करत नाही. प्रत्यक्ष बाजारात यापेक्षा कमी भाव आहेत. सरकारने भावतंत्र राबवून उत्पादन खर्चातील फरक दिला तर कर्जमाफी करण्याची गरज नाही. अशी परिस्थिती शेतकऱ्यांनी ज अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी जगायचं कसं? राजकर्त्यांनी व शेतकरी नेत्यांनी सांगावे असे परखड मत विनायकराव पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन मांडलं आहे. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
तुमचं नाव काय?
आंदोलनाला वेगळं वळण लागलं म्हणण्यापेक्षा आंदोलन वेगळ्या पद्धतीनं बाजूला गेलं. आता वळण लागण्यासाठी आंदोलन राहिलंच आहे कुठं? प्रश्न माझा काय पडला की मूळ विषय असा होता की कर्जमाफीसाठी आंदोलनासाठी सहा महिन्यापासून आम्ही सगळे एकत्र होतो. मी सुद्धा त्याच्यात होतो. बच्चू कडूचं पहिलं उपोषण जे सात जूनला चालू झालं, मी माझं इथलं उपोषण तीन जूनला चालू केलं होतं. तीन जूनला बच्चू कडूंनी मला सांगितलं की मी उपोषण करतोय, तू नको उपोषण करू. मग त्यामुळे मी काय केलं की इथलं उपोषण थांबवलं आणि मी सरळ सरळ <coughs> अमरावतीला गेलो. आणि तिथं त्याच्या उपोषणाला पाठिंबा दिला. पण त्या दिवशी असं ठरलं, उपोषण सोडताना बावनकुळेंनी सरकारने एक जी आर काढतो म्हणून सांगितलं की एक कमिटी आम्ही नेमतो, सहा महिन्यात ती कमिटी आम्हाला रिपोर्ट देईल कर्जमाफीसाठी आणि त्याच्यानंतर आपण कर्जमाफी करू. हे सरकारने आश्वासन दिल्यानंतर बच्चू कडूंनी उपोषण सोडलं होतं. त्यानंतर प्रश्न बच्चू कडू महाराष्ट्रात फिरत राहिले, पण एकदाही बच्चू कडूंनी जी आर का काढला हे सरकारला विचारलं नाही. सरकारने जी आर कधी काढला समितीचा? तीस ऑक्टोबरला. ज्या दिवशी हे चर्चेला मुंबईत गेले त्या दिवशी सरकारने समिती स्थापन करण्याचा जी आर काढला आणि तो त्यांच्या हातात दिला. मग सहा महिने काय केला तुम्ही? आणि प्रश्न हा पडला आमचा की इतकं मोठं आंदोलन कर करायचं ठरलं होतं की आमदार कर्जमाफी झाले नाही तर हात तोडू पाय तोडू आमदाराचे, हे ते सगळं अशा अनेक घोषणा झाल्या केल्या सगळ्या. मग कुणाला न विचारता आंदोलन का स्थगित केलं? आता आम्ही कोणाचे हात पाय तोडायचे? प्रश्न आहे ना माझ्या पुढं, मी शेतकरी म्हणून. आता शेतकऱ्यांनी काय करायचं, आता कोणाचे हातपाय तोडायचे? दुसरा प्रश्न असा होता की तीस जूनपर्यंत तुम्ही सरकारला मुदत दिली, आता तीस जूनपर्यंत ज्या शेतकऱ्याच्या आत्महत्या होतील त्याला जबाबदार कोण? आणि दुसरं असं, सरकारने जो आता जी आर काढलेला आहे त्या जी आरमध्ये कुठेही स्पष्ट उल्लेख नाही आहे की आम्ही कर्जमाफी करू. शेतकऱ्याच्या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी उपाययोजना सुचवण्यासाठी निर्माण केलेली कमिटी आहे, समिती ज्याला म्हणतो आपण ती आहे. कुठेही त्याच्यात असं म्हणलं नाही की कर्जमाफीसाठी ही समिती नेमलेली आहे, तसं नाही आहे ते. आणि त्या समितीमध्ये सर्व अधिकारी आहेत, एकही शेतकरी नेता किंवा एकही आमदार किंवा एकही राजकीय कुठलाही नाही आहे, त्यामध्ये फक्त सरकारी आहे. आणि तो अहवाल सरकारला सादर करणार, सरकार स्वीकारून मग त्याच्यावर निर्णय घेणार, हे तीस जूनपर्यंत होणार आहे का? आणि तोपर्यंत झालेल्या आत्महत्याचं कोण जबाबदार आहे? म्हणून हा प्रश्न फार मोठा झाला आहे. राज्यातल्या सर्व शेतकरी संघटना एकत्र आले म्हणून आम्हाला वाटलं ते काहीतरी, आता आम्ही कोणाकडे जायचं शेतकऱ्यांनी? आता जर पुन्हा आंदोलन एखादा शेतकरी करतो म्हणाला, एखादी संघटना छोटी मोठी करतो म्हणाली, सरकार म्हणेल की आंदोलन संपलं आता मी तीस जून मुदत दिले तोपर्यंत तुम्ही थांबा. आता हा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणून माझं म्हणणं होतं की उपाययोजना करण्यासाठी कर्जमाफी हा आमच्यासाठी विषय नाही आहे. कर्जमाफी आम्हाला शेतकऱ्यांना नको आहे, नको आहे, नको आहे. आम्हाला आमच्या उत्पादन खर्चावर आधारित भाव द्या. C two plus fifty percent Swaminathan आयोगाने जे काढलंय, सरकारने उत्पादन खर्च काढलाय सोयाबीनचा सात हजार सत्याहत्तर, फक्त एक क्विंटल सोयाबीन तयार करायला महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला सात हजार रुपये खर्च येतो, हे सरकारने सांगितलंय आणि सरकारनं भाव दिलाय पाच हजार तीनशे त्र्याऐंशी. दीड हजार रुपयाचा फरक आहे उत्पादन खर्चापेक्षा. मग आम्ही जगायचं कसं? ऊस असेल, कापूस असेल, ऊसामध्ये एक हजार रुपयाचा फरक आहे, कापसामध्ये दीड हजार रुपयाचा फरक आहे, साळीमध्ये चोवीसशे रुपयाचा फरक आहे, हरभऱ्यामध्ये दीड हजार रुपयाचा फरक आहे, दुधामध्ये पर लिटर दहा रुपयाचा फरक आहे. मग आता सांगा शेतकऱ्यांनी जगायचं कसं? सगळे शेतकरी नेते इव्हेंट केले, हा इव्हेंट केला त्यांनी, हे आंदोलन नव्हतं, हा त्यांचा बच्चू कडूचा इव्हेंट होता. इव्हेंट केले आणि निघून गेले. आता काल मी जरा जोरात बोललो त्यांच्याशी, तर मला म्हणजे लोक नव्हते, हजार लोक शिल्लक होते, पाऊस पडला आणि गेलो. हे काय उत्तर आहेत? आणि प्रश्न असा पडला की तुम्ही मुंबईला गेलातच का? सगळ्याचं म्हणणं होतं मुंबईला जायचं नाही, सरकारच्या खर्चाने, सरकारच्या विमानाने, सरकारच्या सगळ्या सोयीने तुम्ही सगळे मुंबईला गेलात आणि त्या ठिकाणी तुम्ही आंदोलन संपवून आलात. म्हणून प्रश्न तुमच्या मार्फत तुमच्या मार्फत मी त्यांना विचारतोय की आता आम्ही कोणाचे हातपाय तोडायचे? नाहीतर आम्हीच आमचे हातपाय तोडून घ्यायचे का? आणि शेतकरी आत्महत्येला जबाबदार कोण आहे? जर एखादी जेन्युइन आत्महत्या झाली तर त्याचं प्रेत घेऊन बच्चू कडूच्या दारात जाणार म्हणजे जाणार. आता हे आंदोलन असं असं आणि शेतकरी नेत्यांना मला सांगायचं सगळ्यांना, या शेतकरी नेत्यांनी पुन्हा आंदोलन करतो म्हणजे त्यांना बडवून काढा. आता नाही चालत असं. असं कोणी आंदोलन करायचं, शेतकऱ्याला एकत्र करायचं, आपला पक्ष साधायचा, आपलं इव्हेंट करायचं आणि निघून जायचं आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडायचं, म्हणून ही फार मोठी शोकांतिका झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. हे कालचं आंदोलन म्हणजे शेतकऱ्याच्या जखमेवरती मीठ चोळलंय, दुसरं दुसरं तिसरं कुणी नाही चोळलं, शेतकरी नेत्यांनी चोळलंय आणि आम्हाला देशोधडीला लावलंय. आज परिस्थिती आमच्याकडेच काहीच नाही आहे. रबी गेली, खरीप गेलं, कुठला भाव नाही आहे, सोयाबीन काळं पडलंय ते कोणी घेत नाही, हरभऱ्याची पेरणी झालेली नाही, ज्वारीची पेरणी होती, काहीच आमच्याकडे नाही आज. तरी सुद्धा आम्ही जगतोय, तरी सुद्धा एक तरी शेतकरी नेता आला का? आणि म्हणून मी निर्णय घेतलाय की स्वतःचे जे मला पंचवीस वर्षामध्ये भूकंपाच्या काळामध्ये इकडे तिकडे काही पुरस्कार मिळाले होते, चांदीचे पुरस्कार म्हणजे चांदीचे मोमेंटो वगैरे मिळाले होते, ते सगळे विकून मी एक डिसेंबरपर्यंत अण्णा हजारेंना बोलून पाच लोकांचे ते गरीबातले गरीब पाच लोकांची कर्जमाफी करणार आहे, करणार आहे म्हणजे करणार आहे. आणि ते त्यांना दाखवणार आहे की तुम्ही एवढे पैसे कमवलेत. रावजी शेट्टी असतील, बच्चू कडू असतील, तुपकर असतील, एकाने तरी केलं का कर्जमाफी? एकाची मागणी केली तुम्ही? म्हणून हे करण्यासाठी हे करतोय. माझं काम आहे फक्त शेतकऱ्यासाठी काम करत राहणे, प्रामाणिकपणे लढत राहणे. पण या लोकांनी आम्हाला धोका दिलेला आहे, शेतकऱ्याला फसवलेलं आहे. अंधारात जाऊन अर्ध्या रात्री तुम्ही कर्जमाफीचं हे केलं, सोयला की अर्ध्या रात्री केलेलं आहे, दिवसा नाही झालेले. सह्याद्री अतिथीघरावरती अर्ध्या रात्री रात्री अकरा बारा वाजता हे आंदोलन संपवण्याचा कट शेतकरी नेत्यांनी घातला. अनेक आरोप करतायत, माझ्याकडे कुठला पुरावा नाही म्हणून मी कोणावर वैयक्तिक आरोप करणार नाही, पण शेतकरी नेत्याचं हे वागणं बरं नाही. यामुळे शेतकरी संघटनेचं, शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. परमेश्वर निसर्ग आणि समाज ह्या शेतकरी नेत्यांना कधीच माफ करणार नाही. जय.